Gondia जिल्ह्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये आपत्ती व्यवस्थापनाची जनजागृती करण्यासाठी महामॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. एक धाव सुरक्षेची या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजनाचा मूळ उद्देश हे आपत्ती व्यवस्थापनामध्ये नेहमीच सहकार्य करणाऱ्या स्काउट गाईड, NSS आणि होमगार्ड यांचं फार मोठं योगदान लागतं आणि त्यांच्या सहकार्यानं ही महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येनं NSS, scout guide आणि होमगार्ड यांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला. नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापनामध्ये सगळ्यांनी सजग राहण्याचं आणि त्याकरता सर्वांनी तत्पर राहण्याचं यावेळी आवाहन जिल्हाधिकारी प्राजित नायर यांनी केलं. यावेळी विजेत्यांना पारितोषिकही देण्यात आली.
आज आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या माध्यमातून जनतेमध्ये आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सज्ज राहण्यासाठी, त्यांना प्रवृत्त करण्यासाठी किंवा आणि त्यांच्यामध्ये या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती निर्माण करण्यासाठी एक जनजागृती मोहीम म्हणून आम्ही हे आयोजित केलं होतं. आणि याच्यामध्ये विशेष करून जे आपले होमगार्डचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि NSSचे जे लोक आहेत, जे याच्यामध्ये प्रत्येक वर्षी आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपल्याला सहकार्य देतात, त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी हा मॅरेथॉन आयोजित केला होता. आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक आले आणि सहभागी झाले. संडे असूनसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात आलं, तर त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि जे गोंदियावासी आहे त्यांना सांगू इच्छितो की आपत्ती व्यवस्थापन हा जे आहे त्याच्यामध्ये लोकांचा खूप मोठा योगदान असतात. जर त्यांना आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती असलं तर प्रशासनाचं कामसुद्धा सोपं होतात आणि जीवितहानी होऊ नये याच्यामध्ये खूप यशस्वीरित्या आपल्याला कारवाई करता येते.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.